विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईफमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज चंदगड विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज शेवटचा टप्पा चालू चालू आहे आणि ह्या चंदगड विधानसभेमध्ये काटेची टक्कर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज Aappi Patil यांच्या प्रचारासाठी गोपाळराव पाटील साहेब, प्रभाकर खांडेकर साहेब, कल्लाप्पाण्णा भोगन साहेब अगदी पायाला भिंगरी बांधून प्रचार यंत्रणा राबवत आहेत. साहेब, आतापर्यंतची नेमकी काय परिस्थिती आहे?
हे बघा, इकडे त्यांच्यासारखी सर्वसामान्य माणसं आमच्या समोर आहेत, त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. या, उभे राहू, उभे राहू, उभे राहू.
तर आम्ही चंदगड तालुक्यामध्ये Aappi Patil साहेब यांना घेऊन प्रत्येक गावोगावी घरोघरी जाऊन फिरून आमची उमेदवारी आहे आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं पटवून देऊन, बादी हे चिन्ह पटवून देऊन त्यांना मतदान करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, खांडेकर साहेब असू देत, कल्लाप्पाण्णा भोगन असू देत, नितीन पाटील असू देत किंवा सगळेच आम्ही सर्व कार्यकर्ते एकजुटीनं Aappi Patil साहेबांचा प्रचार करत आहोत आणि Aappi Patil साहेबांना चांगला प्रतिसाद आहे. आणि यामध्ये काही लोक त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं काही ते खोटे खोटे नाटे आरोप करून यांचा पाठिंबा त्यांचा पाठिंबा म्हणून सांगत आहेत, हे दिशाभूल करण्यासाठी सांगत आहेत. परंतु Aappi Patil साहेबांना आम्ही चंदगड तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं मताधिक्य देणार.
साहेब, आपण शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधापर्यंत जाऊन पोहोचत आहात. लोकांच्यातून काय Aappi पाटलांच्या बद्दल काय प्रतिक्रिया आहे?
लोकांच्याकडून Aappi Patil साहेबांच्या एक चांगला माणूस, सज्जन माणूस, आणखी लोकांचं काम करणारा माणूस आहे, त्यांना आम्ही यावेळेला मदत करणार म्हणून प्रत्येकजण सांगतो.
साहेब, आपण काय सांगता?
खरं तर चंदगड तालुक्यामध्ये ज्यावेळेस आम्ही प्रत्येक बांधावरती जात असतो त्यावेळेला तेथील शेतकरी असतील, तिथं माय भगिनी असतील, त्या सर्वांचं एकच मत आहे की यावेळेला काही करून सर्वसामान्य कुटुंबातले जे आपले उमेदवार आहेत ते सर्वसामान्यांच्या विचारधारेशी प्रेरित होऊन काम करणारे Aappi Patil साहेबांना प्रचंड मताधिक्य देऊन चंदगडमधून यावेळेचा विक्रमी मताने विजय करायचा मानस त्यांनी ठेवलेला आहे.
साहेब, आज गोपाळराव पाटील, प्रभाकर साहेब खांडेकर, कल्लाप्पाण्णा भोगन तुमच्यासोबत गेली 8 दिवस प्रचार यंत्रणेमध्ये चंदगड तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचार करत आहेत. आज तुम्ही त्यांना घेऊन चंदगड तालुक्यामध्ये प्रत्यक्ष प्रचारात गेल्यानंतर नेमकं काय तुम्हाला बघायला मिळत आहे?
नमस्कार, मी पहिल्यांदा आपलं न्यूज लाईफचं स्वागत करतो. मी गेली 2 वेळेला विधानसभेची निवडणूक लढवलेला कार्यकर्ता आहे. त्यावेळेच्या निवडणुकीमध्ये मला मिळत असणारा प्रतिसाद आणि आत्ता चंदगड तालुक्यामध्ये मिळत असणारा प्रतिसाद जर बघितलं तर आम्ही आता 3 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चंदगड तालुक्याचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील साहेब, कल्लाप्पाण्णा भोगन साहेब, प्रभाकर खांडेकर साहेब, नितीन पाटील साहेब, संपतराव देसाई, संजय तर्डेकर, शिवाजीराव हिरदुगी यांच्या नेतृत्वाखाली शाहू समविचारी आघाडीमार्फत मी निवडणूक लढवत असताना गेल्या दोन वेळच्या निवडणुकीमध्ये मला जी उणीव भासत होती की चंदगड तालुक्यामधून जे मला मतदान मताधिक्य कमी मिळत होतं, आज आत्ताच पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही सर्व नेते मंडळी माझ्या पाठीशी, सर्व कार्यकर्ते, मतदार, आया बहिणी, युवक, आता ह्या 4 दिवसामध्ये आम्ही 3 मतदारसंघ पूर्ण करीत आलो आहे. 3 मतदारसंघामध्ये फिरत असताना घरोघरी प्रमुख कार्यकर्ते, मतदार, युवक, आया बहिणी यांना घर टू घर भेटून, संपर्क साधून, हात जोडून विनंती करून चंदगड तालुक्याचा भविष्याचा विकास कशा पद्धतीने करते जाईल हे समजून सांगून आम्ही मतदान मागत आहे. तर मला दोन वेळेच्या निवडणुकीपेक्षा ह्या वेळेला ह्या सर्व नेते मंडळीच्या आशीर्वादान 100% 25-30 30 हजारचं मतदान लीड ह्या चंदगड तालुक्यात मिळणार अशी मला आता खात्री झालेली आहे.
ठीक आहे साहेब, आपण काल जिल्हा परिषद आपल्या मतदारसंघातील काही प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन एक आपल्या निवासस्थानी मेळावा घेतला. एकंदरीत तिथली जनसंख्या पाहिल्यानंतर अप्पी पाटलांच्या बाजूने तुम्ही खूप मोठ्या पद्धतीनं त्यांचं प्रचार यंत्रणा राबवत आहात, नेमकं काय सांगाल?
माझी एवढीच भावना आहे की माझा जन्म जो झाला तो एक संप्रदायातच झाला आणि या संप्रदायातच संतांची भूमी जी महाराष्ट्र म्हटली जाते त्याच्यात जगाच्या कल्याणासाठी संतांची विभूती लागली, तशीच माझी सुद्धा विभूती लागावी ह्या उद्देशाने मी समाजकार्यात असतोय. आज आमच्या पाठीमागे आता इथं जखनवाटीचे लोक आहेत, काय ह्या लोकांनी आशीर्वाद दिले, प्रेम दिलं म्हणून मी जिल्हा परिषद सदस्य झालो. आणि हे देत असताना समाजासाठी जेवढं आमच्या हातून जेवढं घडेल तेवढं समाजकार्य करणं हे, आणि त्याचबरोबर आत्ता उमेदवार नेमत असताना का दिला तर सामान्य कुटुंबातला आम्हाला जाऊन हात धरता येईल अशा सामान्य कुटुंबातला अप्पी पाटील हा उमेदवार दिलेला आहे. आम्ही कुठल्याही गोष्टीचा म्हणजे अपेक्षा राज्यात ह्याच्यात किंवा जिल्ह्यात कुठल्याही नेत्यांचं वरदान नाही, पण सर्वसामान्य माणसांचं वरदान त्यांना आहे आणि ते निवडून निश्चित येणार एवढीच माझी इथं चिन्ह त्यांचं बादली आहे आणि त्या बादलीच्या चिन्हावरती निवडून येणार आणि सगळ्यांना आम्ही विकासाचं काय महत्त्व पटवून देणार. कारण माझ्यासारखा कार्यकर्ता काम करत असताना अनेक नेत्यांच्या विचाराचे अनेक चांगले चांगले पैलू आम्ही घेत असतोय, मात्र तसाच पैलू त्यांना सुद्धा आहे, त्याच म्हणून मग त्यांना निवड केलेली आहे आणि त्यांना चांगलं मताधिक्य आमच्या मतदारसंघातनं चंदगड तालुक्यातनं गोपाळराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली देणार. धन्यवाद.
आत्ता इथं गोपाळराव पाटील असू दे, प्रभाकर खांडेकर साहेब असू दे, कल्लाप्पाण्णा भोगन साहेब असू दे, यांनी सांगितलं की गत इलेक्शनमध्ये की दोन वेळा ज्या वेळेला अप्पी साहेब बसले होते आणि त्यावेळेला त्यांना जेवढं मतदान मिळालं होतं त्याच्या कितीतरी पटीनं जास्त मतदान देऊन चंदगडमधून एक चांगलं मताधिक्य त्यांना देणार असं त्यांचं ठाम मत आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये अप्पी पाटीलच ह्या विधानसभेचे आमदार होतील यात काही तिळमात्र शंका नाही असं त्यांचं ठाम मत आहे. News life chandgadसाठी बाबासाहेब मुल्ला.